जय जय रघुवीर समर्थ. आज सदतीसावा श्लोक आहे. सदा चक्रवाकासी मार्तंड जैसा, उडी घालितो संकटी स्वामी तैसा, हरी भक्तीचा घाव गाजे निशाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. म्हटलंय सदा चक्रवाकासी मार्तंड जैसा. तर हा चक्रवाक पक्षी, नदी असते, नदीच्या एका किनाऱ्यावर चक्रवाक पक्षी असतो आणि दुसऱ्या किनाऱ्यावर किनाऱ्यावर त्याची पत्नी असते. तो रात्रभर आपल्या पत्नीला किंवा ती पत्नी आपल्या चक्रवाक पक्षाला साद घालत असते जोरजोराने ओरडून. आणि कारण अंधारात त्यांना दिसत नाही, अंधार झालेला असतो, रात्र झालेली असते. तर जेव्हा उजाडतो तोपर्यंत ते एकमेकांना साद घालत असतात. म्हणून त्यांनी म्हटलंय की सदा चक्रवाकासी मार्तंडचा. पण जेव्हा सूर्याचा उदय होतो, सूर्य उगवतो, त्यावेळेला त्यांच्यामधला विरह नाहीसा होतो आणि ते एकमेकांना येऊन भेटतात. आता जसं चक्रवाक पक्षाचं जोडपं विरहातून म्हणजे संक सूर्य उगवल्यानंतर त्यांची मुक्तता होते आणि ते एकमेकांना भेट भेटतात, तसंच भगवंत भक्ता सुद्धा भगवंताला तसाच संकटातून वाचवण्याकरता धावून आलेला धावून येतो. आणि म्हणून त्यांनी म्हटलंय हरिभक्तीचा घाव गाजे निशाणी. निशाणी म्हणजे काय? नगाऱ्यावर. तर जीवनाच्या नगाऱ्यावर भगवंताच्या भक्तीचा प्रहार गरजून जाहीर करत असतो की अरे तू माझा भक्त आहेस ना, तेव्हा तू मला जर आर्ततेने हाक मारली तर भगवंत आपल्या दासाची उपेक्षा कधीच करत नाही. भक्त आणि भगवंत म्हणजे एक खरोखर जीव आणि शिवच आहेत. एका एकाच झाडावर राहणारे ते दोन पक्षी आहेत, एकाच झाडावर वस्ती करत असतात. भक्ताला भगवंतापासून कोणी नसतं आणि भगवंताला भक्ता वाचून चैन पडत नाही. भक्तावर संकट आलं तर भगवंत त्या भक्तांनी हाक मारल्याबरोबर त्याच्या हाकेला धावून जातो. पण काय आहे की भक्तांनी भगवंताची अनन्य भावाने भक्ती कर केली पाहिजे आणि हाक जी मारली पाहिजे ती अनन्य भावाने. जसं गजेंद्रांनी अगदी आता मला तुझ्याशिवाय कोणी नाही असं म्हणून भगवंताला हाक मारली होती, तेव्हा भगवंत धावून आले होते. तशी अनन्य भक्तीने जर हाक मारली तर भगवंत धावून आल्याशिवाय राहत नाही, कारण त्याला आपल्या भ- भक्ताचा आवाज ऐकू येतो आणि त्याला एका ठिकाणी चैन पडत नाही. याचाच अर्थ असा की ईश्वराला मनापासून आवाहन केले पाहिजे.
कोणत्याही काळी कोणत्याही प्रसंगामध्ये या विश्वामध्ये अध्यात्मशक्ती असते. ती शक्ती आपल्याला योग्य प्रकारे येऊन मदत करते. म्हणजे आपण म्हणतो ना की अरे बाबा तू अगदी याच्यासारखा धावून आला, मी संकटात होतो. म्हणजे तुम्हाला कशाची गरज असते, कोणाला दवाखान्यात न्यायचं असतं, कोणाला काही असतं, आता कसं न्यावं हा विचार पडतो, तेवढ्यात कोणीतरी येतं आणि तुम्ही सांगता अरे माझं एवढं काम करतो का, म्हणजे काय, तो भगवंतच धावत येतो, त्याला ती बुद्धी होते. आणि म्हणून त्यांनी सांगितलं, म्हणजे काय प्रत्यक्ष भगवंतच येतो असं नाही, पण तो कोणाच्या तरी रूपाने येतो आणि तो तुम्हाला मदत करून जातो. म्हणून त्यांनी सांगितलंय की नुपेक्षी कदा रामदासाभिमानी, म्हणजे दासानी आपल्या भगवंताची कधीही उपेक्षा करायची नाही. जर त्यांनी जर हाक मारलं तर भगवंत देखील आपल्या दासाची उपेक्षा कधी करत नाही. पुढचा अडतीसावा श्लोक आहे. मना प्रार्थना तुझला एक आहे, रघुनाथ थकीत होवो निपाहे, अवज्ञा कदा होय दर्थी न कीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. पहा, प्रत्येक ह्याच्यामध्ये काय सांगितलंय की मना प्रार्थना, मनालाच सांगितलेलं आहे की समर्थ म्हणतात हे मना, तुला एक आग्रहाची मी विनंती करतो किंवा माझी तुला प्रार्थना आहे की भगवंताला, रामचंद्राला त्यांनी म्हटलंय, कारण समर्थांचं दैवत राम आहे, की त्याला तू अशा प्रकारे हृदयात धरून ठेव की तो पाहिल्यानंतर तुला त्याला पाहिल्यावर आश्चर्याचा धक्का बसला बसायला हवा. म्हणजे काय की आपण एखादी गोष्ट आपल्याला अचानक कळली तर आपल्याला अरे असं कसं झालं, आश्चर्याचा धक्का बसतो. तसं भगवंताचं जर दर्शन व्हावं असं वाटत असेल तर त्याचा अशा तऱ्हेने स्मरण, पूजन, भजन हे अशा रीतीने केलं पाहिजे की तो भगवंत सुद्धा तुमच्या क-, करण्याकडे, कृतीकडे पाहून आश्चर्यचकित झाला पाहिजे. मी आत्ताच म्हटलं की आपल्याला एखादी गोष्ट मिळाली की आश्चर्याचा धक्का बसतो, तसंच सम-, रामाच्या संबंधात त्यांनी म्हटलंय की ईश्वर परमार्थाच्या संबंधात सुद्धा प्रत्येक वेळी असं आश्चर्य उत्पन्न व्हावं अशी आपल्याला भगवंताची ओढ लागली पाहिजे. समर्थ म्हणतायत की परमार्थाविषयी किंवा राम भगवंताविषयीच्या साधनेकरता आपण प्र-, प्रपंचाकरता खूप कष्ट करतो, पण जेवढे कष्ट प्रपंचाकरता करतो तेवढेच प्रयत्न भगवंतानी माणसानी भगवंत प्राप्त करण्याकरता केले पाहिजे. त्याच्यामध्ये कधीही आळस करू नये, अनादर करू नये, तिरस्कार करू नये. आळस, कंटाळा, तुच्छता, उपेक्षा बुद्धी हे सगळं टाकून द्यावं. आणि कुठलीही गोष्ट परमार्थाची करायची असेल तर ती मनापासून केली पाहिजे. मनापासून केली तरच तुमच्यासाठी भगवंत धावून येतो. जसं मनुष्य प्रपंचाकरता करतो तसंच परमार्थ म्हणजे प्रपंच आणि परमार्थ हा काही वेगळा नाही आहे. प्रपंचाकरता जेवढे कष्ट करतात तेवढेच परमार्थाकरता करावे लागतात. परमार्थ हे खरं माणसाचं आश्रयस्थान आहे, परंतु आपल्याला ते वाटत नाही. आपण परमार्थ तात्पुरता विचार करतो आणि प्रपंच मात्र आपला चांगला चालू असतो. परंतु प्रपंचामध्ये सुख आणि दुःख हे नेहमीच येतं आणि परमार्थात मात्र परमार्थ जर चांगला केला तर भगवंताजवळ निवास करतो. म्हणून म्हणतायत की अरे सज्जना, समर्थ म्हणतायत त्या मनाला त्यांनी सज्जना म्हटलेलं आहे. मना सज्जना राघवी वस्ती कीजे. अरे तू सज्जन आहेस ना, मग रामाजवळ वस्ती करण्याचा विचार कर ना. आता हे कसं करायचं, रामाजवळ वस्ती कशी होऊ शकेल, तर साधने साधना सतत करायला हवी आणि त्या साधनेमध्ये देहाचं तादात्म्य पावल साधायला पाहिजे. ईश्वर म्हणजेच काय की ईश्वराची मनाला सतत ओढ लागली पाहिजे. आपण भगवंताला प्राप्त करायचं आहे हे मनामध्ये पक्क धरलं पाहिजे, तरच ती साधना फलद्रूप होऊ शकते, नाहीतर कधीही साधना फलद्रूप होणार नाही. उत्कटतेने परमार्थ म्हणजे भगवंताची भक्ती करा आणि परमार्थाविषयी विलक्षण ओढ असू दे ठेवली पाहिजे. रा हे म्हणतात की रामचंद्रांनी आश्चर्याने थक्क होऊन तुमच्याकडे पाहिलं पाहिजे की अरे हा किती भक्ती करतो आहे. तेव्हा मग मना सज्जना राघवी वस्ती की जे म्हणून सांगितलंय की <clears throat> भगवंताची भगवंताला आपल्या हृदयी धरून ठेवा, राघवी वस्ती कीजे, किंवा भगवंताच्या ठिकाणी मन मन ठेवा. जय जय रघुवीर समर्थ. आज आपण स मना सज्जना राघवी वस्ती की जे म्हणणार आहे म्हणून श्लोक म्हणते, मुखी राम त्या काम बाधू शकेना, गुणे इष्ट धारिष्ट त्याचे चुकेना, हरी भक्त तो शक्त कामास मारी, जगी धन्य तो मारुती ब्रह्मचारी. जय जय रघुवीर समर्थ.
आज समर्थांच्या चमत्काराच्या दोन गोष्टी सांगणार आहे. पूर्वीच्या काळी सुद्धा जसा आत्ता दुष्काळ पडलाय तसा पूर्वीच्या काळी सुद्धा समर्थ लहान असताना खूप दुष्काळ पडला होता की कोणाच्याकडे धान्य पिकत नव्हतं, कोणाकडे दूध तूप होत नव्हतं, गायींना चारा मिळत नव्हता. तर अशा वेळा एकदा काय झालं की त्यांच्या समर्थांच्या वडिलांचा असा नेम होता की रामाचा उत्सव करायचा. आणि घरात बोलणी चालली की रामाचा उत्सव तर करायचा आहे, पुरणपोळीचं जेवण असतं, तर तूप नाही आहे. तर समर्थांनी ऐकलं नुसतं ते आणि तुपाचं पातेलं त्यांनी स्वतः हातात घेतलं वाढायला. आणखीन पाहिलं तर त्याच्यात तूप फक्त अर्धा टोप तूप होतं. समर्थ म्हणाले चला तूप वाढतो मी. आणि त्यांनी सगळ्यांना पुरणपोळीवर तूप वाढायला सुरुवात केली. सगळ्यांची जेवणं झाली आणि तरीही तूप त्या तुपाच्या टोपामध्ये तेवढंच तूप शिल्लक राहिलेलं होतं. ही तुपाची जी गोष्ट आहे ही जांबेच्या राम मंदिरामध्ये लिहून ठेवलेली आहे आणि त्याच्यावरनं ही गोष्ट सांगितली आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की <clears throat> Narayan Narayan म्हणजे समर्थांनी डोहात उडी का घेतली? तर काय झालं की श्रेष्ठांचं म्हणजे गंगाधर पंतांचं लग्न झालेलं होतं. आईला असं वाटायचं की आता ह्या नारायणाचं एकदा लग्न करून द्यावं म्हणजे तो संसारात अडकेल आणि संसारात अडकला म्हणजे काहीतरी कामधंदा तरी करेल. तर आपण मागच्या कालच्याच गोष्टीत पाहिलं की त्यांनी मौन धरलं होतं, ते घरातच असायचे. आईला वाटलं आता हा घरातच आहे, ह्याच्याजवळ गोष्ट काढून पाहावी. तरी त्या गंगाधर पंतांनी सांगितलं होतं आईला की आई तू त्याच्याजवळ लग्नाची गोष्ट काढू नको, तो मारुतीच्या अंशरूपाने जन्माला जन्माला आलेला आहे आपल्याकडे. पण आई ऐकायला तयार नव्हती. आईने काय केलं, त्याला सांगितलं की नारायणा अरे तुझ्याकरता एखादी मुलगी पाहू का? तू लग्नात लग्नाचा विषय त्याच्या पुढे काढला. लग्नाचा विषय काढला रे काढला की नारायण निघून जायचा रागाने. तसंच झालं. तरी गंगाधर पंतांनी म्हटलं होतं की तू विषय काढू नको, तू जर विषय काढला तर तो आपल्या हातचा निघून जाईल, म्हणजे तेलही जाईल तुपही जाईल आणि हाती धुपाटणं येईल, तो आपल्या घरातून चालला जाईल. पण आईने काही ते ऐकलं नाही आणि तिने लग्नाची च विषय काढलाच. बरं, नुसता विषय काढला असं नाही, तर गावामध्ये त्याची चर्चा, ह्याला मुलगी पाहिजे, याच्याकरता मुलगी पाहिजे असंही आई सांगायची. तेव्हा गावातली लोकं त्याला चिडवायला लागली, काय नारोबा आता म्हणे तुम्ही चतुर्भुज होणार ना, असं त्याला सारखे लोक चिडवायचे किंवा बरोबरीचे मित्रमंडळ चिडवायचं. त्यांना इतका राग आला की रागाने ते <clears throat> नदीकाठच्या झाडावर जाऊन बसले.
आता झाडावर जाऊन बसले की कोणाला आपण दिसू नये म्हणून, पण काय झालं, गावातल्या एका माणसाने त्याला झाडावर बघितलेलं बसलेलं बघितलं होतं चढताना. झालं, तो गावात आला, इकडे सगळे म्हणाले नारायण कुठे गेला, नारायण कुठे गेला. तर हा मनुष्य म्हणतो त्या नारायणाला मी झाडावर बसलेलं पाहिलं. आता जेव्हा त्यांनी पाहिलं की एका माणसाने आपल्याला झाडावर बसलेलं पाहिलंय, तेव्हा त्यांनी तिथे जो डोह होता त्या डोहामध्ये उडी टाकली आणि डोहात खाली जाऊन नारायण बसले. पहा, आपण खरं पाण्यात बुडून जातो आणि बुडला तर मनुष्य मरतो, पण समर्थांच्या नारायणाच्या अंगी एवढं सामर्थ्य होतं की डोहामध्ये ते तीन चार तास बसून राहिले आणि तरी त्यांना काहीही झालं नाही. आता सगळीकडे गावात शोध घेतला आणि शेवटी त्या माणसाने सांगितल्याप्रमाणे त्या झाडापर्यंत आले. पाहिलं तर झाडावर नारायण नव्हताच. मग त्यांनी काय केलं की बहुतेक ह्यांनी डोहात तर उडी घेतली नाही. मग ते गंगाधर पंत म्हणजे त्यांचे जे मोठे भाऊ होते त्यांचं नारायण नेहमी ऐकत असत. त्यांनी मोठ्याने हाक मारली, अरे नारायणा कुठे आहेस तू, कुठे असशील तिथून वर ये. मग ही हाक त्यांनी वड आपल्या भावाची ऐकली आणि डोहातून ते वर आले. नारायणाचा गंगाधरांनी हात धरला मोठ्या भावानी आणि ते त्याला घरी घेऊन आले आणि आईला सांगितलं की आई, तू पुन्हा नारायणाच्या लग्नाची गोष्ट काढू नको, तो कुठेतरी निघून जातो. जय जय रघुवीर समर्थ.